गुरुकुल प्री स्कूल चंदूर येथे महिला पालक वर्गाचा हळदी कुंकू स्नेह मेळावा संपन्न. बुधवार दिनांक सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आभार फाटा चंदूर येथे गुरुकुल प्री स्कूलच्या वतीने विद्यार्थी महिला पालक वर्गाचा हळदी कुंकू स्नेह मेळावा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून पोलीस मित्र असोसिएशनच्या महिला राज्य सचिव डॉक्टर रजनीताई शिंदे उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर मार्गदर्शनपर बोलताना डॉक्टर शिंदे यांनी महिला पालकांना उद्देशून सांगितले की मुलांच्या शारीरिक, मानसिक व बौद्धिक विकासासाठी फक्त शालेय शिक्षकच फक्त जबाबदार नसतात, तर आपण आई वडीलसुद्धा तितकेच जबाबदार असतो. मुले शाळेत गेल्यापासून ते घरी जाईपर्यंत शाळा जितक्या जबाबदार पद्धतीने असतात, त्याच पद्धतीने शाळेत शिकवलेले अभ्यासक्रम आणि अभ्यास करून घेणे ही तितकेच पालक म्हणून आपली जबाबदारी आहे. आज आपल्याला बाहेरच्या जगात प्रत्येक क्षेत्रात स्पर्धात्मक युगात असलेले पाहायला मिळत आहे. इथे शैक्षणिक क्षेत्र यामध्ये मागे नाही. शेजारच्या मुलाला जर शंभरपैकी नव्याण्णव गुण मिळत असेल आणि आपल्या मुलाला अठ्ठ्याण्णव गुण मिळत असतील, तर आपला मुलगा कुठे कमी पडला किंवा आपणच कुठे कमी पडलो का, हे तपासून बघणे गरजेचे आहे. मोबाईल, टी व्ही यापासून मुलांना शक्य तितके दूर, थोडे दूर ठेवणे आवश्यक आहे. यामुळे मुलांच्या मानसिकतेत बदल जाणवू लागेल. यावेळी पोलीस मित्र असोसिएशनच्या उज्ज्वला कित्तुरे यांनीही छान मार्गदर्शन केले. स्कूलच्या प्रिन्सिपल श्वेता पाटील यांनी शाळेविषयी माहिती देताना सांगितले की कैलासवासी महादेवराव नायकडे ज्ञानप्रबोधिनी संचलित गुरुकुल शिक्षण समूह अंतर्गत दोन हजार अठरा साली गुरुकुल प्री स्कूलची स्थापना झाली. आनंददायी हसत खेळत शिक्षण, रम्य वातावरण, मुलांच्या शारीरिक, मानसिक, सामाजिक, बौद्धिक, विचारिक विकास साधने हे उद्दिष्ट ठेवून विविध उपक्रमांचे, कृती कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी पूरक पोषण वातावरण निर्मिती केली जाते. वयाच्या शून्य ते सहा वयोगटातील मुले येथे शिक्षण घेत आहेत. या वयामध्ये मुलांच्या मेंदूचा विकास ऐंशी टक्के होत असतो. या वयालाच गव्हर्नमेंट एज असे म्हटले जाते. आपल्या स्कूलतर्फे नेहमीच विविध उपक्रमांची कृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. यामध्ये मुलांना गुणवत्तापूर्ण शिक्षणाबरोबरच आपल्या परंपरा, सण समारंभ याचीही ओळख करून देत असतो. आजचे विद्यार्थी हे उद्याचे देशाचे नागरिक असतात. मुले भविष्यात काय करतील हे आपण आज शिकवतो यावर अवलंबून असते. म्हणून गुरुकुलमध्ये फक्त शैक्षणिक विषयावर लक्ष केंद्रित करत नाही, तर नैतिक मूल्य व सांस्कृतिक मूल्यही येथे शिकण्यावर भर दिला जातो. समर्पित शिक्षक, सहकारी पालक आणि भरपूर संसाधनामुळे इथपर्यंतचा मुलांसोबतचा प्रवास रोमांचकारी ठरला. यावेळी गुरुकुल प्री स्कूलच्या शिक्षिका पूनम परेट, सोनाली पाटील, रोहिणी कोठावळे व शिक्षकेतर कर्मचारी, महिला पालकवर्ग तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी मुरलीधर शिंदे.